dhanki varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. ढाणकी व परिसरात 24 तासात दोन मोठ्या घटना. तलावात बुडून बाप लेकाचा दुर्दैवी मृत्यू, मेट येथील घटना. तर बिटरगाव पोलीस स्टेशन येथे पोक्सो कायद्याअंतर्गत एकावर गुन्हा दाखल. माळरानावरील शेतात बैलगाडीवरून जात असताना समोरून रानडुकरांचा कळप आपल्या दिशेने येताना दिसताच बैलगाडी मेटजवळील वाकसरी तलावात चालकास घुसवावी लागली. यात बैलगाडीतील बापलेक अमोल देविदास चव्हाण व विवेक अमोल चव्हाण यांचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे मेट गावावर शोककळा पसरली. ढाणकीतील टेंभेश्वर नगरमधील अल्पवयीन मुलींची छेड काढणाऱ्या करण रोहिदास जाधव राहणार मेट या रोड रोमियोवर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा या पोक्सो कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली. ढाणकी वार्ता न्यूजसाठी सुनील मांजरे, ढाणकी.